नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, सगळे सुखी आनंदी राहू हेच देवाला मी प्रार्थना करेन. तर मी शिलाई मशीन घेतलेली आहे. तर शिलाई मशीन घेतली, ही दुकान आहे. दुकानात कालचा व्हिडिओ ज्यांनी नाही पाहिला, कुठला दुकान आहे दिल्लीमध्ये, हे जे मी पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि कुठली घेणार आहे हे मी का नाही, जॅकचीच आहे, पण जॅकमध्ये खूप सारे वेगवेगळे प्रकारचे. हा व्हिडिओ बघा, थोडी छोटीशी मिस्टेक निघाली. फौजी साहेबांनी जोडलेली आहे मशीन.
मला खूप मोठी, पूर्ण घर पक. सोनी, भाग जल्दी, आजा. देख, पापा को उठा नहीं पा.
उठा ना.
पिलू पापा सो के निकाल. सोनू को तो बुलाना ही पड़ेगा.
हाँ.
सोनी, बहुत भारी है.
रुको, ये बहुत भारी है.
बहुत भारी है लाली. चला, माझी शिलाई मशीन ओपन करत आहे मी. हा आहे, खूप मोठं आहे. तुम्हाला दाखवते मी. ओ नो, इकडून.
हे बघ,
हम्म? एक किसो हट जा. खूप मोठं पाटा आहे. थकलो म्हणून हातपाय एवढं दुखायला लागलं रे देवा रे देवा, म्हणून तसंच ठेवलं मी. कैचीनं कापायची नाही.
हा, त्या
अहो, पण पडीत आपल्याला पॅकिंग करताना.
नाही ना, ह्याच्यावर एक ही आहे.
काय बरोबर, कैची दे दो.
कैची नहीं, ब्लेड लेके आना वाला.
ब्लेड लाव, मी गोल गोल फिरून दाखवते. ओके, तिकडून लिहिलंय वाटतं, उलटं झालंय जागचं. चला, पण तिथं आमचे मित्रात किशा बसले, साहित्य घ्यायला लागलोय.
रख देऊ.
आणि आता किशा हट जा. ओके ओके, ब्लेड लिया पप्पाने. अच्छा, ते जाऊन आहे वे स्ट्रीप.
इसमें एक ऐसे नया वाला है, लेके आना तो उसमें है क्या?
ब्लेडवाला.
फाडायचं चाललेलं आहे इथून ब्लेडने.
कलर कुठून आला हाताला? किती का?
क्या?
किती?
का है पापा के हाथ में कलर? हाँ, बतूर का है.
दिखते.
बतूर का कलर है.
अच्छा.
पापा के हाथ में.
चला, स्ट्रीप काढली आपण. काय धागा लागतोय, उचलता उचल ना. मला जवळच कसं बसलंय. मी मेरे पप्पा के पास ही बैठूंगी.
ना,
हा, पप्पाची गवत दिसूनच काढायचं म्हणून.
पलीकडे काय लिहिलंय का बघ बरं असं.
ए किसा हट जा. तर चला, ओपनिंग ओपनिंग ओपनिंग. वरनं फाडलेलं नाही.
वाव.
पडीत उठा.
मैं खींचू?
तू उठ की, मला उठतो म्हणते.
हा, राणी निघते माझी राणी. वा वा, माझ्या काळजात धडधड होत रे. काय चोरी चालली आहे काय माहित? स्टैंड के पैर.
चलो, आपकी सुई तो नहीं टूटेगी अब.
बेटा, वो उस पर बहुत ज़्यादा लोड हो गया. तर चला, एक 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 सामान यायला लागले. वाव, नीचे वाली प्लेट. हाँ.
ये सेम ऐसा ऐसे ही उसके पास था.
लेकिन वो जाक A4 होगा पिलू. ये तो इसमें इसमें है, पता है पिलू, इसमें यूज किया जाती है फैक्ट्रियों में बड़ी बड़ी.
मैंने सेम देखा था उसके पास.
कलर होगा ना जाक ये होगा.
थी कलर.
पिलू, यही तो बोल रही हूँ, जाक वो ये 4 होगा.
या हो सकता है.
हाँ. ये 5 नहीं है वो.
थोड़ा सा उधर
ये 5 अभी आई है.
बता दूंगी.
उधर से थोड़ा सा.
ये 5 अभी आई है. मशीन तो ऐसी ही है सर. ये 5, ये जाक, ये 4.
थोड़ा सा उठा. अरे, काफी भारी है वो.
बघितलं का नाही <laughs> पिलू? उठा उठा पिलू. जाक की सारी एक ही दिखेगी तुम्हें.
रुको.
एक बार बघितलं का गाय कशी करते? तिघं पण बसले. तुम्ही पाय पसरून फौजी कसं.
पिचक जाएगी.
पप्पा देखो. काय खरं नाही. सामान माझं असं निघतंय. बघितलं का? पिलू, पापा सो के निकाल रहे.
रुको, अभी छोड़ दो, नीचे छोड़ो. एक इसका और एक पहिया निकलेगा इसमें.
पहिया और एक निकलेगा और वो पाटा निकलेगा बड़ा वाला.
हो गया.
अरे, दो कार्टून बोला था, सही है. टू कार्टून. एकात पार्ट असणार आहे. सुन लिया.
इसके अंदर और भी है, वो निकल नहीं रहा. रुको.
अब क्या पूरा काटना पड़ेगा हमें?
किशा, बजाना नहीं है, स्टॉप.
स्टॉप खाइए.
उठा ना वाले. उठा.
पिलू, संभाल के. हिला पिलू.
हाँ, गिरा गिरा.
हिलाव का मी?
अब सीधा शायद टेबल निकलेगी.
हाँ, ये एक और. हाँ, खाली ठेवा, सोडा.
सुन बेलिया, सुन बेलिया.
उगाच काढलं.
हा.
ह्याच्यात.
बघितलं का? कार्टून सगळं एक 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 करून तमाम. बघितलं का, बापाला किती त्रास होतो म्हणून हात पकडून काढते. म्हणजे एक और एक.
पकड़ो.
थांब ना. ये पिलू, धीरे से. वाव, my God, मेरी राणी आ गई. पण ड्रॉवर पण आहे. ओहो.
लो.
वाव, माझी राणी, खुल जा खुल जा. मैं बहुत दिन से तेरा राह देख रही थी, इंतजार कर रही थी मैं. बघितलं का? वाव, दुसरी टांग आ गई.
नहीं, हाँ.
दुसरी टांग. हे वस्तू पिलू आंध्रासारखंच करते आमची.
एक ब्लू आणि हे काळं कसलं आलंय अजून? अच्छा, काय काय असं.
ग्रिप.
हे माहिती आहे का, जोडायला म्हणले 700 रुपये. मशीन आपली फिटिंग करण्यासाठी 700 रुपये म्हणून सांगितलंय. पकड पकड तू.
ए, ए, सोड.
ओ मेरी रानी, आजा आजा रानी, तेरा वेट कर रही हूँ मैं. पता नहीं, पापा अंदर घुसने की कोशिश तो कर रहे हैं. रानी, ओ my God. हळू हळू हळू. राणी निघली माझी. धीरे धीरे. पंडित इथंच आहे, एंड इथंच आहे.
हा, कट. हळूच तिकडं हा.
वाव, माय राणी, मेरी हिरोईन. पंडित, माझ्या एवढा आहे. मैं दिख रही नहीं हूँ. चला, चलो, पप्पा देखते हैं. इसमें प्लेन है क्या? ये कसलं आहे? ती आहे ग्लू वगैरे. राणी का पाटच.
त्यामुळे एवढं जड आहे.
जड आहे.
किती टाकू बघा.
टाकते.
थांब, थांब.
ओके. ओ my God, माझ्या एवढी आहे.
सनमाइका.
तर हे जे आहेत, आता आपण पहिल्यांदा हे टेबल जे आहे त्याला पॅकिंग करून घेऊ, कारण टेबलला जोडून घेऊया, कारण 700 रुपये, 800 रुपये काय कमी म्हणजे नॉर्मल हे नाही. तेवढंच आपल्या मुलांना होईल खायला, आहे नाही? तर आता का नाही, हे जोडून घेऊया आणि त्याच्यानंतर आपलं मेन बॉक्स खोलवायचं आहे. हां, राणीचा. बघा, असले हे चार टांगेवाली. हे ते बसवायचं चाललंय अविनाश रावांचं. आपण तिथेच आणि स्क्रीनवर बसला.
लोगों को नहीं दिखाना है ना.
इसको क्या है? टांग ऊंचो करके एक टांग आपली तयार झालेली आहे, दुसरी टांग खाली झोपली आहे. हा, दोन्ही पाय रेडी. जोडायचं उशीर लागणार आहे आणि मी इथं काम करते. इथं मी दिखातो म्हणजे. आणि माझं चाललेलं आहे, एका ताईला मला द्यायचा आहे ड्रेस. ठीक आहे.
Yo, let's party, let's party.
वो का वो कर
Let's party, let's party.
बघा, पिल्लू मदत करते पप्पाला. ठीक आहे. <laughs> खिशा बघा. तर पप्पा पॅकिंग. आणि आपली टांग रेडी आहे. पहिया माझा दोन बसवायचं चालू आहे. बघा, पिल्लू आणि गाई ॲपल घेऊन छिलत बसलेत आणि ही असं पॅन्डल बसवलं आहे पूजे साहेबांनी उलटच. ठीक आहे. आता घ्यायला लागलेत पाटा. पाटा खूप उशीर झाला आहे बसवता बसवता.
पायाला लागलं बिगलं.
एका साईडला ठेवलंय. तर जाकराणीला आम्ही बाहेर ओपन करतोय, कारण ह्याच्यात त्याच्यात त्याच्या अर्धी पाट आहेत का ना आपल्या मशनीची, ह्याच्यात आहे. हो का, ओपन झालेली आहे राणी. राणी खुलजा राणी, आजा राणी. तर राणी बाहेर आलेली आहे. काही पार्ट ह्याच्यात आहे, त्यामुळं स्क्रू ड्रायव्हर पण आहेत पंडित, मोठा, लहान, एकदम छोटा.
तुम्हाला
तर एवढं सामान. हां, ते असेल. हां, ती हे आहे ना स्क्रू, त्याला स्प्रिंग स्प्रिंग. परत बघा, कारण उशीर लागतोय. आता परत खोलूया. एवढं सामान काढले, साहित्य खालच्या कार्टूनमध्ये आहे. जाक राणी इथं आहे माझी राणी. राणीचं पूर्ण नाव मी ओपन करणार आहे जेव्हा ती बाहेर येईल त्याच वेळेला. ओके, हो का, अशी प्लेट असते मशीन बसवायच्या आधी. मग हा पट्टा आहे. कधी करा. तर हे बघा, आमची मशीनला फिरवतोय आणि ही आहे ना प्लेट आहे शिलाई मशनीच्या आतली, त्याच्यात सगळे ब्लेड आहे. मशनीची सेवा भरपूर ही क्वालिटी पैसे आहे, क्वालिटी आहे.
ते कुठं घेतलं काय?
इथंच होतं शाळेत.
असं आहे, असं.
ती आहे नळीची आहे, माहिती आहे का? ही इथं स्टँड येणार, तो ह्याची स्टँड. आपल्या मशनीची ती ही असते, काय असते, स्क्रू असतात.
कसं होतंय?
बैठ गया हमारा सब. चारी तरफचे आपले बसले रबड. ह्याच्यावर बसणार जाकराणी माझी.
मॅग्नेट का?
मैग्नेट इधर ही होगा. अच्छा, एक सुई का पैकेट आया हुआ है.
इधर उधर.
रिंग आई है. मॅग्नेट, मॅग्नेट आहे, मॅग्नेट. दूसरा बॉक्स जाकरानी. अब उठा, पता चलेगा. सोनू को तो बुलाना ही पड़ेगा.
हाँ.
सोनी, सोनी, भाग जल्दी आजा. देख, पापा को उठाने पर. सोनी बहुत भारी है.
अरे रुको, ये बहुत भारी है.
बहुत भारी है लाली.
रुक रुक, ये इसके नीचे कुछ है क्या? देखो पहले, नहीं तो तोड़ दोगे. इधर इधर है कि नहीं तो फिर इसको पूरा उठाना पड़ेगा. रुको.
जय बजरंग बली, जय बजरंग बली. दोघांना उचल ना. जय बजरंग बली. पिलू, बॉक्स नीचे सगळे. जय बजरंग.
देखना, छोड़ना नहीं.
जय बजरंग बली, जय. बहुत भारी आहे. दोघांना पण उचल, पण पॅकिंग कसं करायचं?
रुको ना, रुको.
उल्टी तो नहीं है?
नहीं.
नहीं नहीं, सही है. हात हात हात. वाव, बसली.
मेड इन चाइना देखो.
रुको, कुछ
अरे, इसमें ये क्या तेल तेल है?
तेल है. इतनी
दोघांना पण उचलत. उठाया, देखा कैसे हो गया हमारा हालत. हाँ, सोनू काय म्हणतो, कितनी भारी है.
रुको.
हाँ, नॉर्मल है.
मशीन क्या है ये?
ऐसे ही है वो, मशीन नहीं भाई.
मम्मी, अब तो इंटरेस्ट ये.
फिर क्या, एक बारी कष्ट का है, किसी की तरह चोरी थोड़ी किया है हमने. हमारा पाप, तेरे पापा का देख, चोरी करके लेके, वैसा नहीं, कष्ट का है तेरी माँ का, ठीक है?
हाँ.
हाँ, पसीना निकला है, इतना कष्ट किया है मैंने.
असं लग रहा मशीन हो.
हट जा. जाकराणी की जय हो. माझी जाकराणी बसली आहे. अरे वा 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 वा.
अरे, ये क्या दिया?
अरे वा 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 वा. चालल्यानंतर दाखवीन, खूप मोठा आहे.
इसमें पैर भी आएंगे मम्मा आपके?
हाँ, हाइट कम ठीक है.
कपड़ा भी.
नीचे.
आपके पैर फिट आ रहे हैं इसमें?
अरे, उसमें किस लिए लाना? ये है हमारा पैर है, ये वाला नीचे.
नहीं, मतलब ऐसे करने में फिट आ रहे हैं?
ये कुछ नहीं.
नहीं, ये कुछ नहीं. हे काय आहे?
क्या? वो हटा देंगे अभी.
पोटली.
मैं क्या कुछ बोल रहा था उससे अलावा.
माझ्यासाठी- वो पोटली से ये नहीं लगते कीड़े.
ये है ना? कीड़े नहीं, इससे चूहा भी.
हाँ, बैग में भी आती है. वो.
हाँ, मेरे पास है, लेकिन मैंने फेंक दी.
मेरी मन्नी की जय हो, मेरी मन्नी की जय हो.
Made in China, ये देखो.
चाइनीज लिखी, चाइनीज.
ये जुलाई में आया है.
हमने अभी खरीदी है.
तुला क्या है?
कपडा पण लावून देते. सिरियल नंबर आहे तिथं, सिरियल नंबर देख सोनी.
देखो, कितने सारे स्क्रू है करते.
भोकू फिर रहती है उसको और वो ठीक करेंगे तब. हे बघा. धागा लगावून देते आपल्याला, हा?
मुझे इसका ये सिस्टम बड़ा सही ये सिस्टम.
अरे, वो सिस्टम है.
ये आपको स्पीड दिखाता है.
वही.
ह्याच्यामध्ये बघा, सगळे ऑप्शन आहेत. मी ऑप्शन कसे कसे करायचं सांगते. 14 वर्षापासून आहे ना का सोनी? 14 वर्षापासून.
हट जाओ मम्मा, हट जाओ.
नंबर 1 आहे शिलाई मशीन. ठीक आहे. महाराष्ट्रात गाई शिवणार आहे. ठीक आहे. बघा किती मोठी आहे स्टँड. माझी उभी करायची चालू आहे. धागा स्टँड म्हणतात. खूप घरात कचरा झालेला आहे. खूप मोठी, पूर्ण घर पकडले माझं. सोनू इथं उभा राहिला आणि पप्पा तिथं पोचले दिवाराला.
एवढं जागा कवर केलेली आहे. जर पूर्ण नाव जाक वाटत नाही, म्हणजे जाक लिहिलं आहे ना ते नाही, पूर्ण नाव मी सांगणार आहे लवकर. ओके म्हणून मॅसेज आला त्याचा.
हाँ, ठीक है.
ठीक आहे. आता काय झालंय, आपलं शिलाई मशीन अशी जोडली बरं का, जोडली, पण त्यात काय इफेक्ट झाला आहे माहिती आहे का? आपली आता चालवून बघायची म्हणली की ह्याच्यात ठेव का, ही केबल पॉवर केबल आहे ना, म्हणजे लाईटीची वायर, ह्याच्यामध्ये आता पुढं कुठं लावणार आपण पिन? ही पिनचं इथं एक थ्री पिनला असतं छोटंसं, म्हणजे थ्री पिन, मग ती थ्री पिनवालंच इथं नाही. मग आता बोलले मी शॉपवर, तर उद्या येऊन घेऊन जावं म्हणून सांगितले. त्यासाठी ना उद्या जायचं. पंडित कैचीला पण धार लावून येऊया, कैचीला धार. तर हे का आता चला, कधी आणते तेव्हा मी पूर्ण चालवून दाखवेन तुम्हाला.